श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये, या भक्तिमय यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीने नक्कीच अनुभव घेतल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरण कधीही सोडू नये, श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती कधीही सोडू नये. असंच असतं मित्रांनो, देवाची भक्ती केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि शांती नांदल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, संकट कोणाला नसतात, सगळ्यांनाच संकट असतात. ते तर देवालाही चुकले नाहीत, ते तर देवालाही चुकले नाहीत. प्रारब्ध भोगल्याशिवाय कोणाचंही जीवन कधीच सुलभ झालेलं नाही. मित्रांनो, उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, प्रत्येकाला संकट आहे. नव्हे नव्हे तर जीवनामध्ये जीवन जगत असताना सुलभपणे कोणतीही गोष्ट कोणाला भेटलेली नाही. प्रत्येकाला संघर्ष हा करावा लागला. तर मित्रांनो, असंच आपल्याही जीवनात आहे. मानव जन्म हा संघर्षाने भरलेला आहे आणि प्रत्येकाचा प्रारब्ध, प्रत्येकाचं जीवन जगत असताना त्याला संकटांचा सामना केल्याशिवाय नक्कीच कोणतंही सुख मिळणार नाही. मित्रांनो, असाच एक दृष्टांत उदाहरण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार का आहे. कारण माणूस जीवन जगत असताना लोभ हा माणसाला असतोच, किंवा जलसी ही सुद्धा माणसाला आता या कलियुगामध्ये तयार झालेली आहे. शेजारच्याला हे भेटलं मग तेही मला पाहिजे, त्याने हे घेतलं तेही मला पाहिजे, त्याचं असं झालं माझं का नाही झालं, ही जलसी तयार प्रत्येक माणसामध्ये होते आणि त्याचं नुकसान त्या माणसाला भोगावं लागतं. एक दृष्टांत खूप छान आहे, तो मी उदाहरणासह तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, देव प्रसन्न जरी झाला, तुम्ही भक्ती करत आहात, आत्ता या क्षणी देव प्रसन्न झाला आहे आणि देवाकडून आपल्याला काय मागायचंय हेच जर आपल्याला कळालं नाही तर ती भक्ती काय कामाची. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराज कोणत्याही आपल्या भक्ताला कधी निराश करत नव्हते. त्याचं प्रारब्ध आहे ते भोगायला तर प्रत्येकाला लागतच होतं, पण स्वामी महाराजांनी असे काही अनुभव चमत्कार दाखवले की त्या माणसांची, त्या भक्तांची दुःख त्यांना त्याच्यातून कसं सावरायचं त्याचं ज्ञान आत्मसात त्यांना झालं. मित्रांनो, असेच दोन शेजारी होते. अगदी शेजारी शेजारी म्हटल्यानंतर भांड्याला भांडं लागणारच.
याचा बांध शेजारी, याची भिंत त्याची शेजारी म्हटल्यानंतर दररोज एकमेकांचा वावर एकमेकांशेजारी असतोच. तर असेच ते दोघे होते, परंतु दररोज होणाऱ्या भांडणांमुळे, जलसीमुळे ते एकमेकांचे कट्टर शत्रू बनले होते. त्या दोघांचं कधीच पटत नव्हतं ना त्यांच्या कुटुंबाचं पटत होतं. नेहमी एकमेकांमध्येच ते स्पर्धा करायचे. त्यांनी हे घेतलं तर सारखीच गोष्ट, सेम गोष्ट हा घेणार. तर एकदा काय झालं, या कट्टर शत्रुत्वामुळे कसं होतं पहा. तर तो जो त्याच्यातला एक ग्रस्त होता तो एकदा भगवान शंकराची उपासना करावी म्हणून शिवालयात जाऊन बसला आणि भगवान शंकराची उपासना करू लागला. ते दुसऱ्या गृहस्थाने पाहिलं, हा भक्ती करू लागलाय, हा उपासना करू लागलाय म्हटल्यानंतर तो गप्प कसा बसेल. तर त्यानेही सुरुवात केली. म्हणतात ना की भगवान शंकर, भगवान शिव हे सर्वात लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. तो शिवालयासमोर दुसरा पण जाऊन ध्यान करत बसला आणि भगवान शंकर लवकर प्रसन्न असल्या होत असल्यामुळे ते दोघांवरतीही त्यांच्या भक्ती उपासनेमुळे प्रसन्न झाले. आता ते पहिल्या गृहस्थाकडे गेले आणि म्हटले, मी प्रसन्न झालो आहे, तुला काय पाहिजे, तू कशासाठी माझी भक्ती उपासना करत होतास, तुला काय मागायचं असले तर माग. तर त्याने त्या समोरच्या गृहस्थाकडे पाहिलं, म्हणजे जो ज्याचा कट्टर शत्रू होता त्याच्याकडे पाहिलं आणि मग त्याने विचार केला की आपण जर थोडं मागितलं किंवा जे मागल त्याच्यापेक्षा नक्कीच तो समोरचा जास्त मागणार, म्हणजे आपल्यापेक्षा तो परत मोठा होणार. मग आता काय करायचं? त्याने थोडासा वेळ घेतला. देव वाट पाहत होते. म्हटले, बोल अरे तुला काय पाहिजे, मी प्रसन्न झालोय. तेव्हा तो म्हटला, देवा तो माझ्या समोर जो बसलाय ना त्याला आधी मा द्या, त्याच्यानंतर मी मागेल. भगवान शंकर गेले त्याच्याकडे आणि देव म्हटले त्याला, अरे तुला भक्ती उपासना केली, आता मी तुझ्यावरती प्रसन्न झालोय, तर तुला माझ्याकडून काय मागायचे ते माग. तर त्याने विचार केला, अरे या समोरच्याने तर काही मागितलंच नाही, जर मी पहिलं मागितलं तर तो माझ्यापेक्षा जास्त मागेल आणि माझ्यापेक्षा मोठा होईल, श्रीमंत होईल. तर याच्यामध्ये काय आहे, एकमेकांची जलसी की माझ्यापेक्षा तो मोठा होईल किंवा माझ्यापेक्षा त्याला जास्त मिळेल.
तर याने थोडा वेळ घेऊन म्हटले, देवा तो समोरचा ग्रस्त आहे ना, तो माझ्या आधीच तुमच्या उपासनेला भक्तीला बसलाय किंवा त्याने चालू केली, त्याला पहिलं मागायला सांगा, तदनंतर मी मागतो. देव परत पहिल्या गृहस्थाकडे गेले, म्हटले अरे बाबा तुला काय मागायचे ते माग, मी तुझ्यावर प्रसन्न झाले, यार नसेल मागायचं तर मी पुन्हा माघारी जातो. याने थोडा वेळ घेतला, विचार केला आणि काय मागावं काय मागावं काय मागावं देवाकडे, कारण आपण पहिल्यांदा मागतोय म्हटल्यानंतर आपल्यापेक्षा जास्त नक्कीच तो समोरचा गृहस्थ नक्कीच जास्त मागणार आणि मग तो मोठा होणार. मग याने विचार केला आणि आपल्या शत्रूने जास्त मागावं हे त्याला माहीत होतं, म्हणून त्याने विचार करून तदनंतर भगवान शंकराला म्हटलं की देवा मी विचार करतोय आणि विचारांती मी एक ठरवलं आहे की मला तुम्ही काय द्या, तर मला माझा एक डोळा, एक हात आणि एक पाय जाऊ द्या, नष्ट करा. देवाने विचार केला याने असं काय मागितलंय, परंतु देव तथास्तु म्हणून त्या दुसऱ्या सद्ग्रस्ताकडे गेले. तर त्या ग्रस्ताकडे गेल्यानंतर त्याला म्हटले बाबा आता त्यांनी मागितलंय तू माग. तर त्याने विचार केला, म्हणणे याने नक्कीच जास्त काहीतरी मागितलं असणार आहे, पण त्याच्यापेक्षा आपल्याला मोठं व्हायचंय, त्याच्यापेक्षा आपल्याला काही कमी नको. आणि देवा त्याने जे मागितलंय ना त्याच्यापेक्षा मला त्यांनी जे मागितले त्याच्याच दुप्पट दे. तर त्यांनी काय मागितलं होतं, देव तथास्तु म्हणून अदृश्य झाले. तर याचे दोन्ही पाय, दोन्ही हात आणि दोन्ही डोळे निघून गेले, नष्ट झाले, गळून पडले. म्हणजेच काय, त्याच्याही वाट्याला दुःख आलं आणि याच्याही वाट्याला दुःख आलं. म्हणून भक्ती करताना, कोणतीही गोष्ट करताना दुसऱ्याकडे पाहून आपल्यामध्ये त्याचा न्यूनगंड तयार करू नका, त्याच्यामुळे दुःखच होईल, आनंद होणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी राहायला शिका. या दृष्टांतातून तर आपल्याला याचा सिद्धांत हाच दिसतो की देव प्रसन्न झाला परंतु दोघांनाही काही घेता आलं नाही, दुःखच पदरात पडलं.
त्याचा स्वार्थ जागा झाला, त्याच्यात स्वार्थही साधला आला नाही, परमार्थही साधता आला नाही. तर मित्रांनो, देवाची उपासना करून जरी देव प्रसन्न झाला तरी अशी काही माणसं आहेत की काय मागावं हे सुद्धा त्यांना कळत नाही. म्हणजे त्यांचा स्वार्थही साधता येत नाही आणि परमार्थही साधता येत नाही, स्वतःचं हित साधता येत नाही आणि दुसऱ्याचं सुद्धा हित त्यांना पाहवत नाही. याचंच कारण म्हणजे की शेवटी असध्य दुःख त्यांना भोगायला लागतात. आणि याचं कारण दुःख आपल्याला मिळालं तरी चालेल, पण ते दुसऱ्याचं सुख आपल्याला पाहता आलं पाहिजे. आपल्याला दुःख झालं तरी चालेल, पण वैरत्व मात्र दुसऱ्याचं पत्करू नका. अशी काही माणसं जगात आहेत की त्याचा अशा दृष्टांतात सांगितलेल्या माणसाप्रमाणे जीवन जगताना त्याचा काही उपयोग होणार नाही. शेवटी दुःख आणि दुःख हेच पदरात पडणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमधून हेच सांगायचं होतं की मित्रांनो, आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा. दुसऱ्याला किती मिळाले, दुसऱ्यांनी काय केले याच्यामध्ये सुख शोधण्यापेक्षा आपल्यामध्ये काय आहे आणि आपण कष्ट करून काय मिळवतो त्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ आपल्याला जर मित्रांनो खरंच आवडला असेल किंवा हा दृष्टांतातून आपण काहीतरी शिकण्यासारखं घेतलेला असो तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपल्याला हे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.